क्रांतिकारी जय लहुजी, सगळ्यांना सप्रेम जय भीम, जय अण्णा, जय शिवराय. कालच मी आपल्या समाजातील मुलाची इंटरव्ह्यू बघितली. मातंग समाजाचा मुलगा आहे तो, विज्ञानवादी विचाराचा आहे आणि विज्ञानवादी विचाराचा असल्या कारणाने साहजिकच आहे हिंदू धर्माला विरोध होणार, मातंग संस्कृतीला विरोध होणार, पोतराजाला विरोध होणार, किरसुनीला विरोध होणार, अनेक गोष्टीला विरोध होणार, कारण तो विज्ञानवादी विचाराचा आहे. त्याने अनेक मुद्दे त्या इंटरव्ह्यूमध्ये मांडले. काही मुद्दे पटण्यासारखे होते, काही मुद्दे न पटण्यासारखे होते. अंधश्रद्धेचं आपण समर्थन करत नाही, अंधश्रद्धेला आपण सपोर्ट करत नाही आहे, पाठिंबा देत नाही आहे. अंधश्रद्धा नसली पाहिजे आणि खरंच अंधश्रद्धेमध्ये जगलं नाही पाहिजे, बरोबर. पण ज्या ज्या वेळेस पोतराजाचा विषय येतो त्यावेळेस ही लोकं विज्ञानवादी विचाराचे, म्हणजे मी माझ्या समाजातील लोकांचं बोलतोय फक्त, जे विज्ञानवादी विचारांचं झालेत ते लोकं मातंग समाजात जन्माला येऊन मातंग समाजाची बदनामी करत असतात. जर तुम्हाला एवढाच जर पुळका आहे तर तुम्ही त्या पोतराजाला, एखाद्या पोतराजाला घ्या, त्याला बसवा, त्याची इंटरव्ह्यू घ्या आणि मग पब्लिकली करा. तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे तुम्ही त्याला विचारा, पण समाजाची अशी बदनामी तुम्ही सोशल मीडियावरती करत जाऊ नका. तो जो काय बोलला की मातंग समाजातील जो काय पोतराज आहे तो पोतराज चार घरं भीक मागतो. आता मला त्याला अनेक गोष्टी दाखवून द्यायच्या आहेत, अनेक बाजू त्याला मला दाखवून द्यायच्या आहेत. पोतराजाला मी काही समर्थन करत नाही, पोतराजाला काही मी सपोर्ट करत नाही, पण त्यांनी मातंग समाजाचं नाव घेऊन ज्या प्रकारे बोलला आहे, कारण सोशल मीडियामध्ये एक वेगळा मेसेज जातो. पोतराज चार घरं फिरतो, भिका मागतो. मुळात त्याला त्या गोष्टीला मदान मागणं असं म्हणतात. आखाडाच्या महिन्यात एकच महिना असतो, त्यामध्ये पोतराज त्याचं जी काही संस्कृती तो जपतो, चार घरं फिरतो, देवीच्या नावाने मदान मागतो, बरोबर. आपण काही पोतराजाचं घर चालवायला जात नाही किंवा ही लोकं त्या पोतराजाच्या घरात काय आणून देत नाही खायला, त्याची तो संस्कृती जपतो. त्यालाही नाव हे लोकं गुलामी देत आहेत, ठीक आहे, असो. परंतु त्याने जो काही प्रश्न केला होता की पोतराज हा चार घरं फिरतो आणि भीक मागतो, तर मला एक प्रश्न त्याला करायचा आहे की प्रत्येक धर्मामध्ये धर्मगुरू असतायत, असतायत की नाही? ते सुद्धा चार घरं फिरतायत, भिक्षा मागतायत, मागतायत की नाही? तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेले आहे, सगळेजण बघतात. प्रत्येक धर्मामध्ये भिक्षा मागणारे आहेत. मग आपण त्याला काय म्हणायचं? भीक मागणारा म्हणायचं का?
बरोबर ना? प्रत्येक समाजामध्ये जो कोणी भिक्षा मागतो तो कोणाला ना कोणाला मानत असतो. मानतो का नाही? कोणी देवाला मानतं, कोणी कोणाला मानतं, तर कोणी कोणाला मानतं. मानतं का नाही? आणि त्याची जी काय परंपरा आहे तो पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो की नाही? बरोबर आहे. इकडे पोतराज देवीच्या नावाने मदान मागतो. हिंदू धर्मामध्ये पण आपण जर बघितलं असेल की अनेक भिक्षा मागणारे ते भिक्षा मागतायत, मागतायत का नाही? इतर धर्मामध्ये पण आहे, मागतायत की नाही याचं मला उत्तर द्या. एक बाजू तुम्ही समाजाला दाखवू नका. तुम्ही एक बोट मातंग समाजाकडे करतायत ना, मातंग समाजामध्येच जन्माला येऊन, तर चार बोटं तुमच्याकडे. तुम्ही ज्या विचारांवरती चालतायत ना तिथे सगळं अगोदर क्लिअर करा आणि मग नंतर तुम्ही मातंग समाजाकडे टर्न घ्या. हे मला तुम्हाला सांगायचं आहे. समाजाला तुम्ही आरसा दाखवायला जाताय, पण अनेक असे प्रश्न असतात की ते तुमच्या बाबतीत पण आहेत. क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना सप्रेम जय भीम, जय अण्णा, जय शिवराय.